भाजपचे नेते जयकुमार रावल सर आपल्यासोबत आहे. त्यांना खरं तर मंत्रिपदी वर्णीसुद्धा लागली आणि एक चेहऱ्यावर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सगळ्यांमध्ये आनंद आहे. काय सांगाल, फोन आला होता, काय माहिती?
सकाळी एअरपोर्टला उतरल्यानंतर मान्य आमचे प्रदेशचे अध्यक्ष बावनकुळे साहेबांचा फोन आला आणि मंत्रिपदाच्या शपथसाठी आपण नागपूरला या असं त्यांनी मला सांगितलं. हा फोन आल्यानंतर एक धक्कासुद्धा भेटला, आनंदसुद्धा वाटलं, खूप समाधान देखील वाटलं आणि एक जबाबदारीची जाणीव देखील झाली की शेवटी ही जबाबदारी फार मोठं पद आहे, त्याच्यामध्ये जबाबदारीपूर्वक काम करून आपल्या राज्यासाठी, आपल्या देशासाठी सेवा करण्याची एक संधी आहे आणि त्याच्यामधनं योग्य काम झालं पाहिजे, आपल्या पक्षाला अपेक्षित असंच काम झालं पाहिजे.
यापूर्वी सुद्धा मंत्रिमंडळात तुम्ही राहिलेला आहे, चांगलं काम केलं आहे, पुन्हा एकदा त्याच कामाचं कौल, जनतेच्या कार्यकर्त्याच्या कामाचं कौल तुम्हाला मिळालेला आहे.
नाही, खरं तर मी माझ्या मतदारसंघाचा मनापासून आभार व्यक्त करेल की जवळपास 1 लाख मतांच्या मताधिक्याने मला निवडून दिलं, पाचव्यांदा निवडून दिलं. म्हणून जनतेचे आभार मानतो की त्यांनी मला इथपर्यंत पोहोचवलं. आमच्या जिल्ह्यामध्ये पाचीचे पाची महायुतीचे सीट आले, 4 भाजपचे आलेत आणि म्हणून एकतर्फे बहुमत आम्हाला दिलेलं आहे आणि भाजपने ही संधी दिली. जी संधी मला मिळाली त्या त्यावेळेस मी ज्याही पदावर गेलो त्याच्यावर योग्य असं काम करण्याचा प्रयत्न केला. आताही जी संधी आमचे कॅप्टन राज्याचे लोकभिमुख मुख्यमंत्री देतील ते काम करण्याचा मी प्रयत्न करेल.
कुठेतरी देवाभाऊ हे ब्रँडिंग आता झालेलं आहे मोठ्या प्रमाणात. लाडक्या बहिणींनी सुद्धा भाऊ जे होते सगळ्या भावांना एक मोठा दिला, यश मिळालेलं आहे. काय वाटते पुढच्या काळात हे सरकार कशा पद्धतीनं काम केलं जाईल आणि बहिणींसाठी?
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी जवळून ओळखतो. ते विरोधी पक्षामध्ये ज्यावेळेस 2004ला मी आमदार म्हणून आलो, त्यांचं काम करण्याचा त्यांचा अभ्यास, त्यांचं विधानभवन, राज्याबद्दलची माहिती, वेगवेगळे विषय मांडण्याचं त्यांची जी सचोटी आहे, कायद्याच्या बाबतीतली माहिती, आणि म्हणून त्यांनी 2014 ते 19 खूप सुंदर काम केलं आणि आता पुन्हा संधी मिळाली, जोरदार काम होणार आहे. महाराष्ट्र देशामध्ये नंबर 1 तर होणारच आहे, अनेक आजूबाजूच्या देशांपेक्षाही मोठी अर्थव्यवस्था आपली होईल याच्यामध्ये तीळ मात्र शंका माझ्या मनामध्ये नाही.
डोळ्यात आनंद अश्रू तरळत आहे, भावना काय आहे तुमच्या?
<laughs> खरं तर आनंद वाटतोच आहे, शेवटी मोठी संधी आहे, जबाबदारी पण आहे आणि सगळ्या लोकांची, अनेक लोकांच्या प्रार्थना, अनेक लोकांच्या सदिच्छा, त्याच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो. त्या सगळ्यांचं हृदयापासून आभार व्यक्त करू इच्छितो.
मुख्यमंत्र्यांशी यांच्याशी काही बोलणं झालं? प्रदेशाध्यक्षांचा फोन आला?
मान्य प्रदेश अध्यक्ष महोदयांचा फोन आला, त्यांचे मी आभार व्यक्त केले की पक्षाने मला ही संधी दिली, ह्या लायक समजलं आणि देवेंद्र भाऊंना मी फोन केला आणि त्यांनाही आभार व्यक्त करत त्यांनी ही संधी दिली, त्यांच्या अपेक्षा, मनामध्ये जी अपेक्षा आहे त्याच्यापेक्षाही चांगलं काम करेल हे त्यांना मी आश्वासित केलं.
नक्कीच हे होते जयकुमार रावल सर. त्यांच्या डोळ्यातले अश्रू खरं तर आज सगळा भाव बोलून जात आहे, त्यामुळे दुसऱ्या कुठल्याही पुष्पगुच्छ किंवा याची कसलीच गरज नाही. डोळ्यातले अश्रू सगळं काही बोलून जात आहे आणि एक वेगळा आनंद जो आहे तो आपल्याला त्यांच्यामध्ये पाहायला मिळतो. आणि मंत्रिपदानंतर जे जबाबदारी त्यांना मिळेल ती जबाबदारी स्वीकारण्यास तयार आहे आणि महाराष्ट्र हा इतर राज्यांच्या सर्वात पुढे असेल असा विश्वास त्यांनी बोलून दाखवला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.